गरज विचार आणि आचारांच्या गुरुवर्य श्री महंत श्रीकांतदास धुमाळ महाराज वारजे. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज जन्मोत्सव सोहळा जय महाराष्ट्र मंडळ न्यू अहिरेगाव येथे गुरुवर्य श्री महंत श्रीकांतदास महाराज धुमाळ, साहित्यरत्न डॉक्टर गणेशजी राऊत यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला. प्रत्येक घरात एक तरी मावळा असा जन्माला यावा, त्याने स्वराज्यासाठी आपला त्याग द्यावा, तसेच प्रत्येक घरात आज झाशीची राणी हिने जन्म घेणे गरजेचे आहे, असे मनोगत गुरुवर्य महंत श्रीकांत महाराज धुमाळ यांनी यावेळी व्यक्त केले. यावेळी शकुलजी वांजळे, निलेशजी बाळासाहेब वांजळे, रविदादा वांजळे, अनंतजी वांजळे, अजयजी वांजळे, शिवभक्त शिवाजीदादा पाटील, विश्व हिंदू परिषदचे सागर पाटील, विक्रमजी सोनपेठकर, सिद्धेश्वर बेलवटकर, यशजी जाधव, नरेशजी पाटील, श्यामजी जाधव, छत्रपती शिव शिवशंभू सेवा ट्रस्ट डेक्कनचे गणेशजी वांजळे, शुभमजी वांजळे, छोटे मावळे धुमाळ यांचे नातू स्वयंजी धुमाळ आणि विराज वांजळे, न्यू अहिरेगाव, शिवकन्या स्वरा व निधी गोरड, जान्हवीजी वांजळे, निधी शेलार, शिवशंभू भक्त आदित्य भरेकर, अथर्व भरेकर, हर्ष हर्षल शेलार आणि समस्त ग्रामस्थ, ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. तसेच मातृशक्ती अक्षता ताई वांजळे व दुर्गा वाहिनीच्या उपस्थित शिववंदना घेण्यात आली. Ajinkya Maharashtra News सोबत गणेश राऊत.